सरकार महामंडळाच्या माध्यमातून देतं, म्हणजे बिनव्याजी कर्ज. आता ज्याला व्यवसाय करायचा ते धाडस करू शकतात. मला गर्वाने सांगावंसं वाटतं, महाराष्ट्रामध्ये 1,001 1 लाख मराठा उद्योजक होत असताना आम्हाला भ्रष्टाचारमुक्त महामंडळ करण्याची जी आम्हाला एक जबाबदारी फडणवीस साहेबांनी दिली होती, ती आम्ही यशस्वीरित्या पार करू शकलो. त्याचबरोबर आज मुलं ग्रामीण भागातली पायावर उभा राहिली. कुणी शेतीच्या कुक्कुटपालनासाठी, शहरामधले व्यवसाय, कुणीतरी त्या ठिकाणी CC लोनच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यवसाय करायला, कुणी ट्रक घेतला, कुणी टेम्पो घेतला, कुणी टुरिस्ट व्हेकल घेतली, कुणी ट्रॅक्टर घेतला, JCB घेतला, हार्वेस्टर मशीन घेतली, कुक्कुटपालन केलं, शेळीपालन केलं, दुग्ध व्यवसाय केले. काहींचे परिवार तर दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून आज कोट्यावधी त्या ठिकाणी झाले आणि त्यांनी मोठमोठे व्यवसाय निर्माण केले. हे किती अभिमानास्पदाची बाब आहे. ही संकल्पना फडणवीस साहेबांना कुठून आली? तर ही संकल्पना आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आली.